अयोध्येतील Hanuman Garhi परिसरामध्ये कडेकोट सुरक्षा व्यवस्था तैनात ठेवण्यात आली आहे. उद्याच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यामध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी संपूर्णपणे खबरदारी घेण्यात आली आहे. पोलीस सतत पेट्रोलिंग करतायत. अयोध्येमध्ये हजारो अतिथी आता दाखल होतात आणि त्यांच्या सुरक्षेसाठी प्रत्येक व्यक्तीच्या हालचालींवर पोलिसांचं बारीक लक्ष आहे. कशी नेमकी अयोध्येतली सध्या सुरक्षा व्यवस्था आहे, आढावा घेतला आमचे प्रतिनिधी शिवाजी शिंदे यांनी.
आपण सध्या हनुमानगडीच्या प्रवेशद्वारावर आहोत. उद्या संपूर्ण Ayodhya ही सजलेली आहे आणि इकडे सुरक्षाची जी व्यवस्था आहे ती एकदम चाक चौबंद केलेली आहे. सुरक्षा व्यवस्था एकदम कडेकोट केलेली आहे. आपण बघू शकतो NSG commando इथे आहेत, उत्तर प्रदेशचे पोलीस आहेत ते सुद्धा इथे आहेत. अनेक जवान इथे फोर्स लावलेले आहेत. रॅपिड ॲक्शन फोर्स सुद्धा या इथे लावलेली आहे. इथून सरळ गेलात की Hanuman Garhi आहे आणि हनुमानगडीवरती सध्या अनेक सेलिब्रिटी येतात. उद्या राममूर्तीची प्राणप्रतिष्ठा आहे. याच दरम्यान कुठलाही अनुचित प्रकार होऊ नये यामुळे उत्तर प्रदेशची सगळी पोलीस आहे ती इथे उभी आहे. अनेक जवान, जवळपास 100 ते 150 पोलीस व्यवस्था ह्या गेटवर आहेत. याच्या पुढचा टप्पा आणखी सिक्युरिटीचा आहे, तिकडे सुद्धा तसेच जवान तिथे लावले गेलेले आहेत. पोलिसांची जी व्हॅन आहे ती सातत्यानं चेक करते, कुठली घटना अप्रिय घटू नये याच्यासाठी पेट्रोलिंग होते. पुढे जर गेलं तर पुढे जाऊन रॅपिड ॲक्शनची फोर्स सुद्धा रस्त्याच्या कडेला आपल्याला बाजूला पाहायला मिळते. म्हणजे एकूणच Ayodhya ही कडेकोट बंदोबस्त अयोध्येमध्ये ठेवला गेला आणि सुरक्षा व्यवस्था एकदम चोख ठेवण्यात आली आहे. शिवाजी शिंदे, Ayodhya.